दक्षिण कोकणचं पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या नवसाला पावणारी व हाकेला धावणारी अशी ख्याती असलेल्या सोनुर्ली येथील श्रीदेवी माऊलीच्या जत्रोत्सवाला प्रारंभ झाला आहे. सकाळपासून भाविकांची मोठी गर्दी केली असून दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या आहेत. मंदिर परिसरात उभारलेली दुकानं व लोकांच्या गर्दीनं सोनुर्ली नगरी गजबजून गेली आहे.
लोटांगण घालितो गाई तुझ्याच चरणावरी, लोटांगण घालितो गाई तुझ्याच चरणावरी. सोनुर्लीची माऊली माय माझी सोनुर्लीची माऊली, सोनुर्लीची माऊली माय माझी सोनुर्लीची माऊली.
लोटांगणाची जत्रा म्हणून ख्याती असलेल्या सोनुर्ली माऊली देवीच्या वार्षिक उत्सवाला प्रारंभ झाला. पहाटे देवीची विधिवत पूजा केल्यानंतर भाविकांना देवीचं दर्शन खुलं करण्यात आलं. तत्पूर्वी रात्री देवीची पालखी मंदिराभोवती फिरवून दीपमाळा प्रज्वलित करून जत्रोत्सवाला खऱ्या अर्थानं सुरुवात केली. सकाळी देवीचं दर्शन खुलं करण्यात आल्यानंतर भाविकांची दर्शनासाठी एकच झुंबड उडाली. चिंगराचिंगरी व गर्दी होऊ नये म्हणून देवस्थान समितीचे स्वयंसेवक आणि पोलीस शिस्तबद्ध पद्धतीने भाविकांना आत सोडत आहेत. मंदिराच्या डाव्या बाजूला दरवर्षीप्रमाणे दर्शनासाठी उभ्या असलेल्या भाविकांसाठी मंडपाची व्यवस्था करण्यात आली आहे. माऊली कला क्रीडा मंडळानं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली असून पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचं पथक प्रत्येक घडामोडीवरती लक्ष ठेवून आहे. वार्षिक उत्सवानिमित्त देवी माऊलीची मूर्ती सजवण्यात आली आहे. सोन्या चांदीच्या दागिन्यात मुडवलेली मूर्ती भाविकांचं लक्ष वेधून घेत आहे. देवीच्या दर्शनानंतर प्रत्येक भाविकाच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसून येत आहे. रात्री 11:30 वाजता उपवासकारी भाविकांचा लोटांगणाचा कार्यक्रम पार पडणार आहे.
मी सोनुर्ली माऊली मंदिरात आम्ही बोलत आहोत. आज हे लोटांगणाची यात्रा म्हणून जी प्रति पंढरपूर म्हणून जी ओळखली जाणारी सोनुर्ली गावची श्री देवी माऊलीचे जत्रोत्सव आज आहे. याच्यासाठी आज हे पावसाने मध्येच आपल्या ज्या सावड आणल्यामुळे आज त्याच्यासाठी जे संपूर्ण परिसरामध्ये हे गॅलोन्याचे पत्रे वगैरे घालून तो संपूर्ण परिसर जो आहे तो सुशोभित करण्यात आलेला आहे. पावसामुळे त्याच्यासाठी बरेचसा त्याच्यासाठी जास्त खर्च करावा लागला आहे. आज ही लोटांगणाची यात्रा म्हणून प्रसिद्ध असते. ज्या ठिकाणी भाविक इथे येतात त्यांना आमचे स्वयंसेवक त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून पाण्याची वगैरे सोय करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आरोग्य सेवाही करण्यात आलेली आहे, बस सेवा. त्याचप्रमाणे बससाठी जे काही भाविक येतील त्यांच्यासाठी पार्किंगसाठी खास सोय करण्यात आलेली आहे आणि ती पार्किंगचं भव्य अशा प्रकारचं व्यासपीठ तिथे तयार केलेलं आहे. आणि बाकी इतर ज्या काही गोष्टी ज्या आहेत त्या संपूर्ण तिथल्या ज्या कमिटीने आणि ग्रामस्थांनी अगदी नियोजन त्याचं उत्कृष्ट अशा प्रकारचं करून पुढे या जत्रेला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागता नाही अशा अटी तरतूद केलेली आहे. हे भक्ती सागराचं जे पंढरपूर आहे त्याच्यासाठी आजूबाजूचे म्हणजे कर्नाटकापासून त्याचप्रमाणे बेळगाव वगैरे संपूर्ण महाराष्ट्रातनं इथे इथे लोक येऊन तिथे दर्शन घेतात. लोटांगणाची जत्रा म्हणून ही जत्रा प्रसिद्ध असल्यामुळे जे भाविक मनोभावे इथे जे त्या ठिकाणी तिच्याकडे नवस करतात ते आपला नवस तिथे येऊन फेडतात. अगदी लोटांगणा म्हणजे रात्री 10 वाजल्यानंतर हजारो लोटांगणा इथे स्त्री पुरुष घालतात आणि प्रमुख म्हणजे ही लोटांगणाची यात्रा म्हणूनच प्रसिद्ध आहे. सर्वसामान्याचे ज्या प्रतीक म्हणून ही नवसाला पावणारी आणि संकटाला धावणारी अशी ही देवी असल्यामुळे सर्वसामान्य माणसांची देवी अशी ओळखली जाते. धन्यवाद.